नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण जुन्या साडीपासून लोड कवर बनवणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने. बघा या लोडला आपण कवर बनवायचा आहे. याचा लोड कवर खूप जुना झालेला आहे, कधीचा बनवला आहे, त्याच्यामुळं चल तुम्हाला पण दाखवते. त्यासाठी बघा इथं मी गोल बनवण्यासाठी एक माप घेतलेलं आहे प्लेटचं. इथं आपण फक्त एकच गोल काढायचा आहे, पण साडी थोडीशी पातळ असल्यामुळे मी इथं डबल काढत आहे. या पद्धतीने बघा थोडासा अर्धा अर्धा इंच मी थोडासा वाढून घेतला आहे. बघा या पद्धतीने गोल मी कट करून घेतला आहे. तुम्ही सिंगल सुद्धा कट करू शकता, पण साडी मला थोडीशी पातळ वाटते, सिल्कची आहे साडी, त्याच्यामुळं या पद्धतीने मग माझा एक गोल कट झालेला आहे. आता आपल्याला याची बघा या गोलपासून आपण याची उंची घ्यायची आहेत, किती आहेत ते. या ठिकाणी एकोणऐंशी इंच भरत आहे, तर मी इथं वीस इंच घेणार आहे, कारण इथं आपण बघा दोरी टाकण्यासाठी फोल्ड करायला लागेल. इथं डिझाईनसाठी मी काठा करून घेते. इथं डबल फोल्डचं कापड ठेवले गेले आहेत बघा. या ठिकाणी वीस इंचावरती खूण करून घेतली मी. आता हे डबल फोल्ड आहे, तुम्हाला रुंदी दाखवते किती आहेत ते मी. आता हे रुंदी तुमच्या आवडीचं तुम्ही घेऊ शकता, कारण आपण जर प्लेट जास्त पाडला तर अजून छान दिसतं कवर. इथं बघा डबल फोल्डचं आहे, साडे बावीस इंच रुंदी आहे त्याची. आता हा गोल आहेत ना, याला आपण चार ठिकाणी बघा कट मारून घेणार आहोत. असं फोल्ड करायचं म्हणजे आपले ज्या प्लेट्स वगैरे ज्या एक्स्ट्रा कापडच्या पडतील ना त्या सर्व बाजूला सारख्या पडतील, त्याच्यामुळे बघा इथं असं आपण कट मारून घ्यायचे आहेत. बघा या पद्धतीने आपण कट मारून घेतले आहेत. तुम्ही अशा खुणा सुद्धा करून घेऊ शकता. बघा या पद्धतीने आपण खुणा करून घेतल्या आहेत. तर आता तुम्हाला स्टिचिंगचा व्हिडिओ दाखवते पूर्ण. या ठिकाणी बघा आपण पूर्ण आधी कडेकडेने शिलाई मारून घेऊ पूर्ण राऊंडला व्यवस्थित अशा डबल कापड घेतलेला आहे मी. या ठिकाणी बघा आपली शिलाई मारून झाली आहेत.
आता इथं बघा आपण ना थोडंसं एक्स्ट्राच आहे ते कट करून घेतलं मी. आणि जिथं आपण निशाण केले आहेत ना सेम त्याच पद्धतीने बघा आपण असे याला पण आपण निशाण करून घेतलेले आहेत. तुम्हाला दाखवते बघा आधी. इथं आपण ना सुरुवातीला वरती दोन तीन इंच अंतर सोडून द्यायचं आहे. बघा इथं मी तीन इंच अंतर जवळजवळ सोडून दिलं आहे. तिथून पुढे आपण खाली सरळ शिलाई मारून घ्यायची आहेत. कडेला व्यवस्थित अशी डबल शिलाई मारायची आहे. या ठिकाणी बघा कडेला मी व्यवस्थित शिलाई मारून घेतली आहे, डबल शिलाई. इथं वरती बघा चुकून माझ्या वरती शिलाई गेली ती सोडलेल्या भागामध्ये सुद्धा डबल बघा ओपन करून घेतला आहे तीन इंच असं. आता या ठिकाणी बघा जिथं शिलाई मारली आणि तो शिलाईचा दुसऱ्या साईडचा कोना इथं बघा आपण चार भागांना असे कट मारून घ्यायचे आहे, म्हणजे व्यवस्थित समान चार भाग तयार होतील आपले बघा. आता आपल्याला बघा हा राऊंड घ्यायचा आहे. आता हा कुठल्या पण साईडने ठेवला तरी चालेल तुम्हाला, पण इथे निशाणसाठी तुम्हाला दाखवतो मी बघा निशाण दिसला पाहिजे आपल्याला, त्याच्यामुळे मी या पद्धतीने ठेवलं मी, कारण दोन्ही पण साईडच्या सारखंच आहे डबल कापड घातल्यामुळं सुईचं उलटा त्याची काहीच गरज नाही आहे. इथं बघा असं कोण्यावरती कोणं ठेवायचं आपल्याला, आणि जेवढं कापड एक्स्ट्राचं उरेल ना त्याच्या प्लेट घेऊन टाकायच्या आतमध्ये, जेवढ्या बसतील तेवढ्या तीन चार जेवढ्या बसतील तेवढ्या कापड, कारण आपल्या याच्यावरती आहे घेर घेण्याचं. बघ या पद्धतीने पूर्ण सर्कल आहेत ना आपल्याला असा जॉईंट करून घ्यायचा आहे. बघ या पद्धतीने खूप सोपी पद्धत आहे, ज्या नवीन ताई शिकत असेल ना त्यासुद्धा इझी बनवू शकता हा व्हिडिओ बघितल्यानंतर. आता लोडचं माप फक्त तुमच्या आवडीनुसार तुमचं जसं असेल ना ते मोजून तुम्ही घेऊ शकता. इथं सर्कल बघा आपला पूर्ण जॉईंट झाला आहे. या ठिकाणी मी डबल शिलाई मारून घेत आहे. बघा इथं सर्कल आपला जॉईंट झाला आहे. आता वरती जी ओपन बाजू आहेत ना तिथं बघा जसं आपण ड्रेसला कट वगैरे बनवतो ना सेम त्या पद्धतीने डबल फोल्ड करायचं आणि हे करून घ्यायचं बघा. दुसऱ्या पण साईडला बघा असं आपण कट बनवून घेतला आहे. आता वरच्या साईडला आपण इथं दोरी टाकायची आहे, दोरी टाकायची आहे त्याच्यामुळे थोडंसं सुरुवातीला थोडंसं फोल्ड आणि एक डबल फोल्ड करायचं, धागे दोरी आपण निघणार नाही. जसं आपण नेफेला बनवतो ना सेम त्या पद्धतीने बघा इथं एक शिलाई मारून घ्यायची आहे पूर्ण राऊंडमध्ये, जेवढं आपलं कापड आहे तेवढं पूर्ण याला.
अतिशय सुंदर असं दिसत आहे बघा. कलर पण खूप छान आहे साडीचा.
Life में लाए म्युझिक, म्युझिक में लाए life. New born to be free.
<laughs> Speaker चार्जिंगला त्याचा आवाज येत आहे. आता व्हिडिओमध्ये आवाज पण कट करू शकत नाही मी, आणि बायाचा पण खूप सारा आवाज येतो, म्हणून मी कधी कधी व्हॉइस व्हॉइस ओव्हर करत असते. बऱ्याच ताई बोलते तुम्ही एवढं व्यवस्थित समजून सांगते, पण मग संगीत का टाकतात? तर बघा हा प्रॉब्लेम असतो व्हिडिओमध्ये माझ्या. लाईट गेल्या असल्यामुळे जनरेटर चालू केलेला आहेत ना, त्याचा खूप सारा आवाज आमच्या व्हिडिओमध्ये येत असतो. लाईटचा पण खूप सारा प्रॉब्लेम आमच्याकडे चालू असतो पावसाळ्यामुळं. आता या ठिकाणी बघा आपण एक दोरी बनवून घेतली, तर मी एक इंचाची स्ट्रीप कट केली आणि सरळ शिलाई मारून घेतली आहेत बघा. तर आता कवरमध्ये मी टाकून घेते दोरी. आणि या ठिकाणी बघा चला तर दोरी टाकून घेते आणि तुम्हाला दाखवते. या ठिकाणी आपली दोरी पण टाकून झाली आहेत बघा. आता याला आपण बघा दोन चौकोनी कापड घेतले आहेत चार चार इंचाचे. जसं आपण ब्लाऊज लटकन बनवतो ना सेम त्या पद्धतीने बनवून घ्यायचं आहे, कारण दोरी वगैरे आपली कधी सुटली तर ते आतमध्ये जाऊ नये म्हणून आपण हे लटकन बघा असे बनवून घ्यायचे आणि दिसायला पण छान दिसतात. चल दुसरं पण बनवून घेते. तर या ठिकाणी बघा आपले लटकन पण तयार झाले आहेत. आणि तुम्हाला मी बघा लोडमध्ये भरून पण दाखवते हा कवर. तुम्हाला आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय सगळ्यांना.